माननीय चंद्रकांत पाटील साहेब, तुम्ही पहिलेच मंत्री आहेत, तरी बी तुमचं असं मत येतंय की जे काही आम्ही हे आरक्षण मागतोय ते आमच्या गावच्या सरपंच पदासाठी मागतो. असं नाही हो, नाही आम्हाला काय त्या सरपंच पदाची गरज. ती आमच्या घरी का पिढ्याने पिढ्या पाणी भरतंय. जेव्हा सरपंच नव्हतं तेव्हा पाटील बी आमचंच बापदादा होतं, तसा विषय काय नाही. तुम्हाला शंका वाटत असलं का आमच्या दहिफळचं सरपंच पद ओबीसी महिलेला सुटलंय, तिथं तुम्ही तुमची सून उभा करा. पलीकड मोहा आहे तिथं तुम्ही तुमचा जावाई उभा करा. तिथं पलीकडं हस खामसवाडी मोठं गाव आहे, तिथं नातू आणा. इटकूर बी आमच्या तालुक्यात तशीच मोठी ग्रामपंचायत आहे, तिथं तुम्ही तुमच्या मेहुण्याला सोडा, मेहुण्यानं दावा ठोकू द्या. येडशीला बी असाच कुणीतरी तुमचा नावा किंवा एक आणा म्हशीचा मावस भाऊ, आणि त्याला उभा करा आणि त्याला निवडून आणायची जबाबदारी आम्ही घेतो. सरपंच पदाचा ना ह्या राजकारणाचा आणि ह्या आरक्षणाचा काही एक संबंध नाही. आरक्षण आमच्या लेकरा बाळाला पाहिजे हो, शिक्षणात पाहिजे, नोकरीत पाहिजे, आम्ही ती मागताव, आम्हाला ती द्या. हे तुमचं सरपंच पद आम्हाला काय उरावर घ्यायचं नाही.